नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 7 मे वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 287, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 286, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. घोटी आवक 132, किमान दर 360, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे आवक 2103, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 175 रुपये कॅरेट. वाई आवक 150, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1765, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 2700, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. धन्यवाद.